श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करतो. शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा करण्याचा नियम आहे. कात्यायनी देवी ही सिंहासनावर विराजमान असून चार हात तिला आहेत. त्यात कमळ, त्रिशूल, तलवार आणि ढाल आहे. शारदीय नवरात्रीत ललित पंचमीनंतर दुर्गा देवीच्या सहाव्या रूपाची पूजा केली जाते. त्यानंतर सरस्वती पूजनाची तयारी केली जाते. नवरात्रीची सहावी माळ 8 ऑक्टोबर 2024ला असणार आहे. शारदीय नवरात्रीच्या सहाव्या दिवशी दुर्गा देवीचे सहावे रूप कात्यायनी देवीची पूजा केली जाते. देवी कात्यायनीची पूजा केल्याने धन, धर्म, काम आणि मोक्ष प्राप्त होतो. तसेच या देवीला महिषासुरमर्दिनी या नावाने ओळखले जाते. देवीला लाल फुले, लाल वस्त्र अर्पण केले जाते. तसेच मधापासून बनवलेले मिठाई अर्पण केली जाते. देवी कात्यायनी स्वरूप. देवी कात्यायनीचे स्वरूप अत्यंत तेजस्वी आणि लाघवी आहे. चार भुजा असलेल्या देवीच्या वरच्या हातात तलवार आणि खालच्या हातात कमळाचे फूल आहे. देवी कात्यायनीची उपासना केलेल्या व्यक्तीला बुद्धी आणि मोक्ष प्राप्त होतो असे म्हटले जाते. तर कसे पडले देवी कात्यायनीचे नाव? एकदा महर्षी कात्यायन यांनी भगवती परांबाची पूजा करताना अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केली होती. त्यांच्यासमोर देवी प्रकट झाली आणि वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा त्यांनी देवीला माझी कन्या म्हणून जन्म घ्यावा अशी इच्छा व्यक्त केली. देवी भगवतीने त्यांची इच्छा मान्य केली आणि कन्या म्हणून जन्म घेतला. यासाठी तिचे नाव कात्यायनी ठेवण्यात आले. देवी कात्यायनीचा मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे, तो म्हणू शकता. त्याचबरोबर कात्यायनी देवीची पूजा विधी. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ कपडे परिधान करा. या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाची कपडे घालणे शुभ मानले जाते. त्यानंतर कात्यायनी देवीची पूजा करण्यासाठी लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे तुम्ही घालू शकता.
सर्वप्रथम पूजास्थळी गंगाजल शिंपडावे. यानंतर काचनाभा वरचा पद्माधरा मुकुटज्वला सुरमुखी शिवपत्नी कात्यायनी नमस्तो या मंत्राचा जप करा. तुपाचा दिवा लावावा आणि पूजा करावी. त्यासोबत अक्षदा, लाल चुनरी, धूप, दीप इत्यादी गोष्टी अर्पण करा. तसेच लवंग आणि सुपारीची पाने मधात घालून देवीला अर्पण करा. शेवटी कापूर जाळून देवी कात्यायनीची आरती करा. तर अशा प्रकारे आपल्याला सहाव्या माळेला देवी कात्यायनीची पूजा करायची आहे. एका कथेनुसार श्रीराम आणि श्रीकृष्ण यांनाही कात्यायनी देवीचे पूजन केले होते. ब्रिज मंडळातील गोपिकांनी श्रीकृष्ण पती म्हणून मिळावा यासाठी कात्यायनी देवीचे पूजन केले होते असे सांगितले जाते. देवीचा अवतार धरण्यामागील मुख्य उद्देश धर्माची पुनर्स्थापना, संरक्षण असल्याचे म्हटले जाते. कात्यायनी देवीची पूजेने सुयोग्य जोडीदार प्राप्त होऊ शकतो. तसेच विवाहात येणाऱ्या अडचणी, समस्या दूर होतात. भाविकांना सुख समृद्धी प्राप्त करणे सुलभ होते अशी मान्यता आहे. पहा, या दिवशी देवी कात्यायनीला करदईच्या लाल फुलांची माळही असणार आहे. तसेच या दिवसभरात आपल्याला जो मंत्र म्हणायचा आहे तो ओम देवी कात्यायनी नमो, ओम देवी कात्यायनी नमो नमः या मंत्राचा आपल्याला दिवसभरात जप करायचा आहे. आणि या देवीला नैवेद्य म्हणून मध किंवा मधाच्या पदार्थाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.